अबे शिवल्या, घराच्या बाहेर निघले का शिवल्या? बे शिवलाल, का पागल डोक्षेच्या घराच्या बाहेर ये. मग अभि आमचे घरकुल कॅन्सल करत का तू? ये इकडं. मग हा अभि तुला चाकून खोपतोले का आता? ये इकडं बाहेर ये.
सरपंच साहेब, हे काय लावलं आहे म्हणलं तुम्ही ना? जेले घरकुलची जरूरत आहे, ज्याचे घर पडले आहे तेले घर द्यायला पाहिजे ना. तुम्ही म्हणलं एका एका घरी दोन दोन घरकुल देऊ राहिले लोकायले. कोणाले दिले बे दोन घरकुल? सरपंच साहेब, तुम्हाला सगळं मालूम असून बी मला विचारू राहिले का तुम्ही कोणाला दिले म्हणून घरकुल दोन? हा, त्या तुळशीराम भाऊले घरकुल दिलं एकाच घरी, त्या त्याच्या पोट्टेले मारतेले घरकुल दिलं, तिकडं म्हणलं डेनी बुडेले घरकुल दिलं न जबरेले घरकुल दिलं, म्हणजे एका एका घरी दोन दोन घरकुल, म्हणजे हे काय लावलाय तुम्ही ना? अबे भोकाड शेंद्रे का शिवली आहे, आम्ही ना नाही दिले म्हणलं ते घरकुल, ते तिकडूनच म्हणलं लिस्टमध्ये आले आहे त्याच्या नावी घरकुल. मग आम्ही काय करू? आम्ही काय त्याचे घरकुल काटणार आहे बाबा? हा, ते जर वरत गेले तर मग आमची जर कंप्लीट केली तर घर काटले बाबा म्हणून आमचे मग. अहो सरपंच साहेब, तुम्ही तोंड पाहून म्हणलं घरकुल देऊ राहिले लोकायले. मायावाला घर म्हणलं ते मागची भीत पडून गेली आहे, तर मला घरकुल नाही द्यायला पाहिजे का तुम्ही ना? अबे तेच लवू राहिलाय तू अजून. अबे माया हाती आहे का म्हणलं ते घरकुल देणं? हा, ते तिकडूनच म्हणलं वरूनच आले आहे, तर मी काय करू त्याच्यात? मोठे पाटील सांगा बरं सरपंच साहेब आले. हा, तुम्ही त्याच्यासाठी आले ना सांगाले, मग सांगा म्हणलं समजून. सरपंच साहेब, तुम्ही एक काम करा, ते एका जणाले दोन दोन घरकुल देण्यापेक्षा हा त्याच्यातलं एक घर दुसऱ्याला द्या म्हटलं. जो जरूरतमंद आहे, जो गरीब आहे, हा, ज्याले राहायची सोय नाही आहे त्या माणसाला म्हणलं ते घरकुल द्या. हा, ज्याले डबल डबल नका देऊ.
हो म्हणलं मोठे पाटील, हा मला घराची जरूरत आहे, मला घरकुल द्यायला पाहिजे ना. पाय बी त्या मारतेले त्या जबरेले म्हणलं डबल डबल घर एकाच घरी, हा खायला पाहिजे त्याले डबल डबल घर.
टकल्या तोंडा दिले का झुमरी आहे? हा, एका शब्दात म्हणलं तुम्हाला समजून नाही राहिला आहे का? ते आमच्यावर नाही आहे ना बे. हा, ते वरूनच आले आहे. सरपंच साहेब वरून आले आहे, पण गावामध्ये तुम्ही राहता ना, गावाचे सरपंच तुम्ही आहे, तर तुम्ही ना सोचून समजून द्यायला पाहिजे लोकायले घर. हा, जो खरोखर गरीब आहे, हा ज्याला राहायची सोय नाही, ज्याचं घर पडू राहिला आहे, हा ज्याच्या भीती पडू राहिल्या घराच्या, त्याला घरकुल द्यायला पाहिजे. हा, तुमच्यावर आहे ते. भलाय वरतून आले असं ना लिस्टमध्ये त्याचे नाव डबल डबल, पण हे तुम्हाला समजल्या पाहिजे खरोखर घराची गरज कोणाला आहे. का म्हणतो मोठे पाटील, तुम्ही माझ्यासोबत काही भैसबाजी करू नका. इथं म्हणलं ग्रामसेवक साहेब बसले आहे, तेलेच विचारा बा. असं म्हणलं ग्रामसेवक साहेब, हे काय वय? हा पहा ना, विचार करा ना थोडं. हा, गरीब लोकायला घरकुल द्या. एका एका घरी म्हणलं दोन दोन घरकुल द्यायची काही गरज आहे का? अरे बाबा, आता सरपंच साहेबांना तुम्हाला समजून सांगितलं ना, ते आमच्या हातावर नाही आहे. आता आम्हाला वरतून लिस्ट येते, त्याप्रमाणे आम्ही घरकुल देतो म्हणलं लोकायले. नाही नाही म्हणलं ग्रामसेवक साहेब, असं बिलकुल व्हायला पाहिजे नाही. हा, तेले दोन घरं देण्यापेक्षा तेले एकच घर द्या, न ते एक बाकीचं एक दुसरं घर आहे, हा ते म्हणलं दुसऱ्याला द्या, माझ्यासारख्या माणसाला द्या, मी गरीब आहे ना.
हो म्हणलं शिवलाल भाऊ, बिलकुल मला याची कंप्लेंट करायची आपल्याला. बा आम्ही दोन दोन घर म्हणलं एका घराला नाही नाही कंप्लेंट केल्याशिवाय राहू नाही आपण वरतं जाऊ अजून.
हा म्हणलं ग्रामसेवक साहेब, सरपंच साहेब, विचार करा ना, चांगल्या लोकांना घरं द्या. हा ठीक आहे, दिले एक एक घर ठीक आहे, पण दोन दोन घरं एकाच घरी बिलकुल म्हणलं होऊ देणार नाही असं. अरे बाबा, हे ग्रामपंचायतचं ऑफिस होय ना, इथं कायले भांडणं करू राहिले तुम्ही? हा चला बरं बाहेर चला बरं. हा सगळ्याला सांगतो म्हणलं बाहेर चला. अजून म्हणलं लोक येईन बुवा गावातले या ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये, बिनफालतू म्हणलं झगडे भांडणं होऊन जाईन इथं. बाहेरच चला, बाहेरच काय विचारायचं आहे ते सगळे विचारा, बाहेर चला सगळे. ठीक आहे ना सरपंच साहेब, बाहेर तर बाहेर. हा तुम्हाला कुठं न्यायचं आहे आम्हाला तिथं न्या, पण बिलकुल म्हणलं दोन घर देऊ नाही देणार म्हणलं लोकायले. हा चला बाहेर चला, चला सगळेजण बाहेर.
हा सरपंच साहेब, सगळ्या गावामध्ये दौंडी दिली म्हटलं मी ना घरकुलची.
अबे लेका जबऱ्या, घरकुलची दौंडी दिली पण इकडं म्हणलं झगडे भांडणं चालू आहे ना बे.
कायचे झगडे भांडणं चालू आहे म्हणलं सरपंच साहेब, मला सांगा बरं.
अबे जबऱ्या, तुझ्या घरी दोन घरकुल, त्या तुळशीराम भाऊच्या घरी दोन घरकुल दिले ना आम्ही ना. हा तर ह्या म्हणते शिवल्या ना या झुमऱ्या म्हणते यायले म्हणते दोन दोन घरकुल नका देऊ म्हणते, एक एकच द्या म्हणते. मग आता काय करू?
सरपंच साहेब हे काय मालक होय का? हा एक एक घरकुल द्या म्हणून मालक होय का हे?
अबे लेका, तुले कायले पाहिजे दोन दोन घरकुल? हा तू या बाचा एक घरकुल म्हणलं दुसऱ्याला दे ना बे गरीब माणसाले. मी आहे एक गरीब, झुमरे आहे, त्याचं घर पडू राहिलाय. हा तुले कायले पाहिजे दोन दोन घरकुल?
आले पाहिजे दाखवू का तुले आता? लेका पाच वर्षापासून घरकुलसाठी म्हणलं लागलो होतो. हा आता दोन घरकुल आलेले का? हा माया नावानं मी अलग राहतो ना, मी जर लग्न केलं तर माईवाली बायको कुठं राहील का? लेका शिवल्या.
अबे तू वाली बायको कुठं राहीन ते मला कायले सांगू राहिला बे? हा तू याला बायको ले कुठे ठेवू तू? हा एक घरकुल भेटू राहिलाय ना तेवढंच ल- लय समाधान मान.
हो म्हणलं जबऱ्या, बाय बीन दोन दोन घरकुल नाही पाहिजे तुम्हाला, मामाला द्या म्हणलं त्याच्यातलं एक एक घरकुल.
अबे टकल्या तोंडाच्या त्या शिवल्यासोबतच लागते का बी तू बी? हा माय बिन येईन ना म्हणलं तुले घरकुल येईन ना, हा त्याच्यासोबत काय लागू राहिलाय तू?
अबे त्याच्यासोबत नाही याच्यासोबत म्हणू नको. घरकुल म्हणलं एकच भेटन, डबल भेटणार नाही, समजलं का? गावामध्ये लय गरीब लोक आहे. हा तू काही का तोपचन नाही वय तर तुम्हाला दोन दोन घरकुल भेटन. अरे बाबा, ह्या ग्रामपंचायतचं ऑफिस वय, इथं झगडे भांडणं नका करू ना. हा सगळे म्हणलं बाहेर चला ना, बाहेर काय झगडे भांडणं करायचंय तुम्हाला तर तिकडं करा, काय विचारायचं आहे ते विचारून घ्या. चला सगळेच बाहेर चला, चला लोक ग्रामपंचायतच्या बाहेर. आता बोला रे बा, कोणाला काय बोलायचं आहे, कोणाला कोणासोबत झगडे भांडणं करायचे आहे तर करू शकता म्हटलं. आता आपण ग्रामपंचायतच्या ऑफिसच्या बाहेर आहे, करा आता झगडे भांडणं करा.
सरपंच साहेब तुम्ही या लोकांचं काही ऐकू नका. मायावाले दोन घरकुल मला भेटल्याच पाहिजे. माया नावी म्हणलं घरकुल आले ते दोन, मा बुड्याच्या ना मायावाल्या.
अबे भेटल्या पाहिजे म्हणजे असा कसा भेटते घरकुल? तर मी आहे म्हटलं शिवलाल, भेटूच देत नाही.
हो म्हटलं शिवलाल भाऊ, मी बी आहे म्हटलं तुझ्यासोबत. कोण का करते ना, कोण घरकुल देते म्हणलं दोन दोन यायले तर पाऊस म्हटलं.
असं करता हो ग्रामसेवक साहेब, हा घरकुलसाठी इथं म्हणलं धिंगा मसला आहे. तुम्हाला पहिलं सांगितलं होतं का काही ना काही म्हणलं झगडे भांडणं होणारच आहे. मग आता कसं करता? कसं काय करायचं आहे म्हणलं सरपंच साहेब, बिलकुल म्हणलं दोन घरकुल द्यायचे नाही. अबे थांब ना बे लेका मूर्खाच्या माय बापा, मी ग्रामसेवक साहेबासोबत बोलू राहिलो आहे ना, तू कायले मंदा मंदा चम्मच टाकू राहिला बे? हा चम्मच टाकायचा आहे तर त्या भाजीच्या गंधामध्ये जाऊन टाक, इथं मंदा मंदात करू नको. हे ग्रामपंचायतचं ऑफिस होय. सरपंच साहेब मी तसं नाही म्हणू राहिलोय तुम्हाला. अरे बोला ना तुम्ही, पण दोन घरकुल म्हणलं देऊ नका एका घरी. मग कसं करता म्हणलं ग्रामसेवक साहेब, सांगा आता तुम्ही जे म्हणाल तेच करू आता आपण. आता कसं काय करायचं आहे, आता हे सात घरकुल आले आहे ना ते कॅन्सल करून टाकू म्हटलं. कोणाला द्यायचं नाही याच्यातलं घरकुल, बिलकुल कॅन्सल. समोरची जे घरकुलची लिस्ट येणार आहे ते कॅन्सल करून टाकू, म्हणजे कोणालाच भेटणार नाही घरकुल. हो बरोबर आहे म्हणलं ग्रामसेवक साहेब. आता हे लोक म्हणलं घरकुलसाठी भांडणं झगडे करू राहिले आहे ना, हा तर आता म्हणलं कॅन्सलच करून टाकू सगळे घरकुल, एकाले घरकुल देणार नाही आपण आता, हा भेटूच देणार नाही.
हो सरपंच साहेब, ह्या चमच्यासाठी म्हणलं तुम्ही घरकुल कॅन्सल करू राहिले आहे का? मग आम्हाला केव्हा घरकुल येईन? हा त्याच्या आहे ना म्हणलं आमचं नुकसान होईन ना.
अबे तुले काय जबरिया, तुले दोन घरकुल देईन, इकडं म्हणलं झगडे भांडणं होईन बे. हा त्याच्यापेक्षा एकाले घरकुल देत नाही, कोणालाच राग नाही कोणालाच लोभ नाही, बिलकुल म्हणलं घरकुल द्यायचेच नाही. आत्ता केली म्हणलं सरपंच साहेब तुम्ही ना शंभरातून म्हणलं एक गोष्ट, बिलकुल म्हणलं कोणालाच घरकुल देऊ नका तुम्ही, म्हणजे आम्ही झगडे भांडणं करत नाही ना, कोणाला राग बी नाहीत ना लोभ बी नाहीत, बस.
हा एक नंबर घरकुल मला सगळ्याला भेटणार नाही आता, जाऊ द्या सगळे घरकुल कॅन्सल.
अबे टकल्या तोंडाच्या झुमरिया लेका शिवल्या, तुमच्या काय बापाच्या घरून चालले बे त्या घरकुलचे पैसे? आमच्या नावी घरकुल आले आहे ना, मग काय बे तुम्ही कॅन्सल करायला लावून राहिले सरपंच साहेब? अरे माय बिन हा दिमागच खराब नका करू मायवाला.
अबे पोंगड पंड्या, तू काय दिमाग खराब नको करू म्हणतो? हा तुम्हाला दोन दोन घरकुल ना आम्हाला काहीच नाही. अबे नाही बिलकुल म्हणलं कॅन्सल ते कॅन्सल म्हणलं घरकुल.
माय बिन शिवल्या टकल्या, मला जर घरकुल भेटले नाही मायवाले तर मी आहे ना तुम्ही दोघं आहे म्हटलं. हा तुम्हाला या गावात राहूच नाही देत मग.
अबे लेका तुझ्या बापाचं गाव होय का बे? तुले का आम्हाला गावात नाही राहू देशील? हा कोण येते मायकाला आम्हाला गावातून काढणारा, ये बरं म्हणा.
अबे का मारते, आपल्याला घरकुल भेटत नाही आता.
काऊन रे जबरू, काऊन घरकुल नाही भेटत?
अबे ह्या चमच्यानं म्हणलं, ह्या झुमऱ्यानं टकल्यानं ह्या शिवल्यानं म्हणलं आपले घरकुल कॅन्सल केले. हा सरपंच साहेब आले म्हणे मामी यायले दोन दोन घरकुल नका देऊ म्हणे, आम्हाला द्या म्हणे त्याच्यातलं एक एक घरकुल. इथं लय भैसभाजी झाली, भांडणं बुंडणं झाले. हा तर सरपंच साहेब म्हणे एकाले घरकुल देत नाही म्हणे, सगळे घरकुल कॅन्सल.
आ हो सरपंच साहेब, ह्या चमच्याचे आहे ना म्हणलं तुम्ही आमचे घरकुल का काटू राहिले का कॅन्सल करू राहिले बाबा? हा यायचे आहे ना, यायला भेऊ राहिले का तुम्ही?
बे मारते आम्ही येले नाही भेवत, पण कसं आहे हे झगडे भांडणं करू राहिले ना बे. आता जर तुम्हाला दोन दोन घरकुल दिले त्याच्यानंतर म्हणलं दररोजचे म्हणलं आपल्या गावामध्ये झगडे भांडणं चालू राहील.
आबा घरकुल झाले म्हणलं कॅन्सल, आपल्याला घरकुल नाही भेटत. कसे दोन घरकुल आले होते ते गेले म्हणलं, सरपंच साहेबांना कॅन्सल केले.
काऊन रे मारत्या? हो सरपंच साहेब, काऊन म्हणलं घरकुल कोण कॅन्सल केले? तुळशीराम भाऊ आम्हाला नका विचारू, या शिवल्याले या झुमऱ्याले विचारा काऊन कॅन्सल केले म्हणून आम्ही ना घरकुल. का शिवलाल? हा हो बे झुमऱ्या, कोण म्हणलं घरकुल कॅन्सल कोण केले?
तुळशीराम आपा माय बी न्या शिवल्या ने झुमऱ्या म्हणे तुम्हाला दोन दोन घरकुल आले म्हणे, हा ना आम्हाला एक बी नाही तर दोन दोन घरकुल देण्यापेक्षा एकच घरकुल द्या म्हणे. हा इथं लय लेखाने झगडे भांडणं केले म्हणून सरपंच साहेबानं आपले घरकुलच कॅन्सल करून टाकले सगळ्याचे. आता याच्यानंतर घरकुल भेटणारच नाही आपल्याला.
त्या मायबीन मले घरकुल आला होता ते कॅन्सल झालं का? हो सरपंच साहेब, मायवाले बी कॅन्सल केलं का? मला ते एकच घरकुल आलं होतं ना. आता देवलाल भाऊ तुले एक येऊ येईले दोन दोन येऊ, सगळ्याचे घरकुल म्हणलं कॅन्सल कॅन्सल कॅन्सल. आता कोणालाच घरकुल भेटणार नाही. याच्यानंतर बी घरकुलची लिस्ट येईल तरी भेटणार नाही म्हणलं. मग हाय बी म्हणलं चांगल्यासाठी घरकुल देतो, हे झगडे भांडणं करते म्हणलं गावातले लोक. सरपंच साहेब अरे जाऊ द्या ना, समजून घ्या. घरकुल म्हणलं आले आहे ते वापस कायले जाऊ देता? डबल म्हणलं गव्हर्नमेंट घरकुल पाठवून का म्हणलं आपल्या गावामध्ये गरिबासाठी. शांताराम भाऊ आता आमची काही गलती आहे नाही त्याच्यात. आता यायचं काय म्हणणं हा सगळं म्हणलं क्लिअर करा पहिलं. हा हे जर म्हणलं हा समजून घेईन तर मी म्हणलं आता घरकुल द्यायला तयार आहे. हो बे शिवलाल झुमऱ्या, हा अबे समजून घ्या ना, तुम्हाला घरकुल येईल म्हणलं समोर. हा हो सरपंच साहेब, येले बी घरकुल येणार आहे ना समोर. अरे हो शांताराम भाऊ, घरकुल म्हणलं सगळेच येणार आहे. हे सात घरकुल फक्त यायच्या नावी आले आहे. हा दुसऱ्या लिस्टमध्ये पंधरा घरकुल आहे, तिसऱ्या लिस्टमध्ये म्हणलं तीस घरकुल आहे. हा या शिवलालचंही नाव आहे, झुमऱ्याचंही नाव आहे म्हणलं त्याच्यात. हा हे समजूच नाही राहिले भाऊ. पाय बे शिवलाल, हा तुमचं म्हणलं पुढच्या लिस्टमध्ये नाव आहे म्हणते, झुमऱ्या तुझेवाले बी लिस्टमध्ये नाव आहे म्हणते समोरच्या, मग काय बे झगडे भांडणं करू राहिले? हा आले आहे तर देऊ द्या ना म्हटलं त्याले घरकुल. हा काही आपल्या घरचे पैसे चालले आहे का? नाही, मग समजून घ्या ना थोडीशी गोष्ट. नाही म्हणलं शांताराम भाऊ बिलकुल समजत नाही. हा घरकुल म्हणलं द्यायला लावत नाही, कॅन्सल झाले म्हणलं ते घरकुल. हा आम्हाला नाही तर तुम्हाला नाही, कोणालाच नाही. अबे लेका शिवली आहे तुका मालक आहे का म्हणलं घरकुल कॅन्सल करणारा? हा तू एका घरून पैसे चालले बे, का तू देऊ राहिला म्हणलं तुझ्या खिशातून, तर आमचे घरकुल कॅन्सल करू राहिले का? हा सरपंच साहेब याची गोष्ट ऐकू नका, घरकुल म्हणलं आम्हाला द्या. आता देवलाल भाऊ सरपंच साहेब मी तुम्हाला पटवून सांगून देतो चांगलं. हा तुम्ही म्हणलं क्लिअर करा पहिलं घरी जाऊन, हा द्यायचे आहे का नाही द्यायचे आहे, त्याच्यानंतर म्हणलं ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये येऊन आम्हाला सांगा. ठीक आहे, आता आम्ही म्हणलं जातो बा, आम्ही थकून गेलो म्हणलं हे भाषण ऐकू ऐकू तुमचं. ठीक आहे सरपंच साहेब, विचारपूस करतो सगळ्याले, समजून सांगतो, त्याच्यानंतर म्हणलं तुम्हाला सांगतो म्हणलं घरकुल द्यायचे आहे यायले का नाही द्यायचे म्हणून. ठीक आहे शांताराम भाऊ, जा म्हणलं आरामशीर. हा न विचारपूस करा सगळे मिळून बसा म्हणलं एका ठिकाणी, न खरोखर द्यायचे आहे कोणाले का कॅन्सल करायचे घरकुल ते म्हणलं आम्हाला सगळं म्हणलं बरोबर सांगा. ठीक आहे, आजच्या दिवस थांबून जा, विचारपूस करतो म्हणलं सगळ्याले. हा शिवलाल या झुमऱ्या हा सगळ्याले गावामध्ये विचारपूस करू एकामेकाले, असं असं आहे रे बुवा, काय करायचं आहे तर. हा चला मग आता इथं थांबून काही फायदा नाही. चल का देवलाल भाऊ, तुळशीराम भाऊ, चल चल आपलं काम झालं इथं, आता पाहू म्हणलं पुढं काय करायचं आहे तर. चला.
जा म्हणलं शिवलाल, थोडस म्हणलं विचार कर थंड्या दिमागानं. हा तुम्हाला घरकुल येऊ राहिले म्हणलं पुढच्या लिस्टमध्ये, तर काय करायचं आहे तुम्हाला काय नाही सगळं म्हणलं विचारपूस करून उद्या सांगा म्हणलं आरामशीर. काही विचार नाही करायचा आपल्याला, नाही म्हणजे नाही, विचार करत नाही, कोणालाच घरकुल भेटणार नाही, आम्हाला नाही तर तेलही नाही. अरे झुम्मर चला हो मोठे पाटील, हा आपल्याला विचार करायचा नाही ना, आपल्या ह्या गोष्टीवर म्हणलं भैसबाजी काही करून फायदा नाही, चला. असं आहे म्हणलं ते झबऱ्या, आता तुम्ही विचार करा थंड्या दिमागानं दोघं जण मारतीन तो का खरोखर म्हणलं तुम्हाला दोन घरकुल पाहिजे, त्याची खरोखर जरूरत आहे तुम्हाला दोन घरकुलची, का तुम्हाला एक एक घरकुल दिले तरी चालन? जर एक एक घरकुल जर म्हणत असन तर घरकुल तुम्हाला भेटते, नाही तर अशीच म्हणलं घरकुलच्यासाठी झगडे भांडणं होईन.
ठीक आहे सरपंच साहेब, विचार करतो म्हणलं मारतीने मी. हा तुम्ही जा म्हणलं आता कुठं जायचं आहे तर विचार करतो आम्ही आता.
चला हो ग्रामसेवक साहेब, माझ्या घरी मस्त म्हणलं चहा पाणी पिऊ, चला.
मारत्या शिवल्या आणि झुमऱ्या टकल्या मा बी यायचे आहे ना म्हणलं आपले घरकुल आपल्याला भेटून राहिले नाही, काय करायचं आहे?
काय करायचं म्हणजे या शिवल्याची म्हणलं चांगली बत्ती देऊ आपण, धुलाई देऊ. हा ना झुमऱ्याची टकल्या बकल्याचं सोडून दे. हा तो म्हणलं शिवलाच्या गोष्टीमध्ये आला म्हणून तो बैकून गेला, हा त्याचं सोडून दे, पण या शिवलाले म्हणलं सोडायचं नाही.
ठीक आहे मारत्या, चाल शिवलालच्या घरी, तू घे म्हणलं चांगला बासाचा दंडा, मी घेतो म्हणलं चाकू. मग हाय बिन घरकुल द्यायला नाही लावत आपल्याला घरकुल, चाल बरं लवकर, देतो त्याची धुलाई चांगली. अबे शिवल्या घराच्या बाहेर निघले का? शिवल्या बे शिवलाल, हे का पागल डोक्षेच्या घराच्या बाहेर ये. मग आबीन आमचे घरकुल कॅन्सल करत का तू? ये इकडं. मग हा अभि तुला चाकून खोपतोले का आता? ये इकडं बाहेर ये.
अबे खराब डोक्षेच्या घरकुल लेका कॅन्सल करतो तू आमचे. हा आम्हाला दोन दोन घरकुल आले म्हणून जडतं का बे? हा इकडे ये लवकर घराच्या बाहेर ये. काय त्या घरामध्ये लपून बसलाय बे? तिथं तर मोठा गोष्टी करे बे का ग्रामपंचायत मध्ये, इकडे बाहेर ये.
आता काऊन रे घराच्या अंदर लपलाय बे, इकडे ये बाहेर ये, तुला सोडत नाही का आता? ये बाहेर ये, फाटली का बे तू येले आता? चार हात फाटली का म्हटलं, ये इकडे.
या बरे या काय असा घराच्या बाहेर येत नाही, याच्या घराच्या अंदर जाऊन म्हणलं येले चाकून ढोसा लागते ना, त्या दंड्यानं कांडा लागते म्हणलं त्याले. हा असं काय मारत नाही साला, म्हणलं घरकुल कॅन्सल करू राहिला, घराच्या अंदर चाल म्हणलं डायरेक्ट.
अबे लेका खराब डोक्याच्या शिवल्या, तू घराच्या बाहेर येतो का आम्ही आता घराच्या अंदर येऊ? सांग लवकर. घराच्या बाहेर आला थोडासा वाशीन तरी म्हणलं मार खाण्यात, घराच्या अंदर जर आलो आम्ही तर मार म्हणलं असा बसन का तू चपटा होऊन जाशील म्हणलं आमच्या मार खाण्यानं. काऊन बेले का शिवल्या, बायकोच्या साडीमध्ये लपला होता का म्हटलं? हा घराच्या अंदर म्हणलं दडून बसला होता ले का? हा सांग म्हणलं आता तुले, हा घरकुल कॅन्सल करायचे आहे का म्हणलं आता आमचे घरकुल येऊ द्यायचे आहे? सांग लवकर, नाही ते चाकू आहे ना मारुतीचा दंड आहे, सांग लवकर सांग.
अबे लेका जबरिया, काय तू लहान लहान गोष्टीवर लेका राग आणतो? अबे चाकू प्याकू हे दंडा फंडा काय आणला बे? हा अबे मजा केली म्हणलं.
बे मजाक नाही, हा तिथं सरपंच साहेबापाशी ग्रामसेवक साहेबापाशी जाऊन म्हण का आम्हाला घरकुल कॅन्सल नाही करायचे आहे भाऊ यायचे, हा यायले घरकुल देऊन द्या, तिथं चाल लवकर.
जबरू बापू अ, समजून घ्या ना येईल ये तर दिमाग म्हणलं गरम आहे म्हणून घेतलं असं लागा लागा राहू द्या ना. हा जाऊ द्या म्हणलं तो चाकू बिकू ते दंडे वंडे ठेवून या ना घरी. हा मी पाठवतो म्हणलं ते येले सरपंच साहेबापाशी.
बंगला वहिनी तुम्ही शांत बसा, तुम्ही काही मंदा मंदात बोलू नका. ह्या शिवलालनं काय रंगदारी दाखवली मला त्या ग्रामपंचायत मध्ये, आम्हाला दोन दोन घरकुल आले ना येले घरकुल देऊ नका म्हणे, एक काटा आणि दुसऱ्याला द्या. हा सांग रे भाऊ आता काय करायचं आहे, हा लवकर सांग.
अबे जबऱ्या काय करायचं आहे म्हणजे हे बरोबर आहे का सांग? हा तुम्हाला दोन दोन घरकुल, आम्हाला एक बी नाही. हा बरोबर आहे का हे सांग.
शिवल्या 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 मायावाला दिमाग खराब नको करू तू आता, तू बरोबर सांग आता. तुला घरकुल आता आम्हाला द्यायला लावायचे आहे, ह्या चाकू म्हणलं तुझ्या पोटामध्ये ढुसू आता, सांग लवकर आता.
अबे जबऱ्या हा दोन दोन घरकुल घेऊन का करता बे तुम्ही? एक एक घेऊन घ्या, एक दुसऱ्याला द्या तुमच्या मधला घरकुल.
त्या माय बी शिवल्या तू काही असा मानत नाही आता. मारत्या ह्या शिवल्याचे मला दोन हात दोन पाय पकड बरं, मी टाकून मला ढोसतो येले आणि तू चांगले दंडे मारून याच्या गांडीवर. चल लवकर चाल बरं.
जबरे शिवलाल तर पायाला हा टटक पायाला म्हणलं तो, चाल बरं त्याच्या मागं. असा कसा पळते कुठं पळते तो?
मारत्या पळून पळून जाणार कुठं आहे, गाव सोडून जाणार आहे का? चाल बरं हा दाखव बरं त्याले, हा रस्त्यामध्ये झोडू म्हणलं त्याले चांगला दंड्या दंड्यानं काढू. चला चला.
कसं का देवलाल भाऊ, एवढ्या वर्षाच्या बाद तुम्हाला घरकुल आले होते म्हणलं, त्या मायबीन ते शिवलालनं म्हणलं कॅन्सल करायला लावले म्हणलं सरपंच साहेबाले. हा आता काही भेटत नाही म्हणलं ते तुम्हाला घरकुल, गेलं ते वाया आता. मायबीन शांताराम भाऊ, मायबी मायावाला दिमाग तर असा खराब झाला होता ग्रामपंचायतमध्ये, गेले चांगला धोडा म्हणलं शिवलालले. मग आता काय करतो, हा ज्याचं नाव तेच केलं ना लेकांना शिवलाल ना, त्याला चांगली पिदाई द्यायला पाहिजे, धुलाई द्यायला पाहिजे होती त्याची त्या तिथंच. शांताराम भाऊ वाचो वाचो मले, वाचो वाचो म्हणलं लवकर, नाही तर ते दोघं जण म्हणलं मला मारून टाकन, वाचो. काय झालं बे शिवलाल, कोण मारलं बे तुले? हा डोकसे फोडून टाकलं तुझ्यावाला, काऊन काय झालं, कोण मारू आलं तुले? शांताराम भाऊ मला वाचो म्हणलं लवकर, नाही तर म्हणलं ते दोघं जण मारून टाकन. हा त्या मामी डोकसं फोडून टाकलं लेकानं मारते ना दंड्यानं, जबऱ्या म्हणलं चाकू घेऊन उराला मांग मांग, हा खूपच ते म्हणलं म्हणले तो आता. बे शिवलाल तुले आता मारणार नाही, ते दोघं जण का तू याली पूजा करन, त्याचे घरकुल म्हणलं तुनं कॅन्सल केले ना बे सरपंच साहेबाले अं, बोलून, मग आता आता खा मार. असं वाटतं रे शिवल्या, महा बिन घरकुल कॅन्सल करतो का तू? आता खा म्हणलं मार त्याच्या हातचा. हा कशी म्हणलं त्याले दोन दोन घरकुल भेटले होते, हा टांग टाकले ना तू ना, आता म्हणलं ते दोघं जण तुला सोडतच नाही. शांताराम भाऊ तुळशीराम भाऊ तुम्ही काही करा पण मला वाचवा बा, नाही तर ते म्हणलं आज मले जिंदा सोडत नाही, मला मारूनच टाकन बा. हा वाचवा म्हणलं मले.
इथं आहे का तू? हा थांब तू आता, एक पाय एक हात मोडला तुझ्यावाला, डोकसे फोडलं, आता तुले म्हणलं जिवंत सोडतच नाही लेका. मारत्या पकड म्हणलं त्याला मागून, मी खूपच तो म्हणलं चाकू दे म्हणलं त्याच्या गांडीवर लेकाचे रट्टे अजून. हा मार कमी झाला त्याले.
काय म्हणलं झबरू, नाही नाही गलती झाली बा मायापासून, मी म्हणलं सरपंच साहेबाला सांगून तुमचे घरकुल म्हणलं वापस करायला लावतो बा, मी कॅन्सल करत नाही, मी टांग बी नाही टाकणार बा, गलती झाली.
आता गलती झाली? अबे तुले तर मार खास लागन बे. हा तुले तुझ्या घरी येऊन काय म्हटलं होतं? हा सरपंच साहेबाले बोलून आमचे घर वापस द्यायला तू काय म्हणतो? अबे आता तू म्हणतो पण मग तू नंतर म्हणलं पलटून जाशील का?
बे शिवलाल आता तुले कमी मारलाय, ह्या पोट्याचा राग मोठा भयानक आहे. तो मारत्या पाय कसा दाता खाऊन उभा आहे, दंडा घेऊन आहे. नाही झबऱ्यान म्हणलं त्या तोंडामध्ये बिस्टलच घेतली आणि चष्मा लावून आहे, तेव्हा समजून जायचं का याचा राग मोठा भारी आहे. हा डोक्याच्या वर तर गेलाय, तू वाचत नाही आता तर लवकर सांग सरपंच साहेबाला सांगून तू घरकुल वापस देतं काय यायचे? हो म्हटलं शांताराम भाऊ, हो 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 देतो भाऊ देतो. जबऱ्या जाऊ द्या म्हटलं ते आता. हा शिवलाल म्हणलं सरपंच साहेबाला बोलून तुमचे घर वापस करणार आहे, काही टेन्शन घेऊ नको तू आता.
म्हटलं शांताराम काका खूप रंगदारी केली म्हणलं ये ना. आता येतं म्हणलं एक हात एक पाय मोडला आणि डोकसं फोडलं, आता दुसरा एक हात ना दुसरा एक पाय हा फोडल्याशिवाय ना मोडल्याशिवाय राहत नाही. मारत्या मार म्हणलं दंड याच्या मागून.
बे जाऊ दे ना म्हटलं, जाऊ दे ना, त्याला माफी मागितली ना तुम्हाला. हा जाऊ दे ना आता, खूप झालं ना. हो म्हटलं झबरू मारत्या, मला माफ करा बाबा, याच्यानंतर मी अशी गलती करणार नाही, मला सोडून द्या आता. खूप मायेवाला हात पाय दुखू राहिला, डोकसं दुखू राहिला, फोडून टाकलं बाबा तुम्ही ना, खूप मारलं बाबा तुम्ही ना मले. हा आता म्हणलं मी गलती नाही करणार.
ठीक आहे ठीक आहे शांताराम काका, तू म्हणतो म्हणून सोडतो म्हणलं येले, याच्यानंतर म्हणलं येणं अशी रंगदारी केली तर मी यायला सोडणार नाही म्हटलं.
हो म्हटलं झबरू, मी सांगतो त्याला अजून समजून. हा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. हा जा म्हणलं आता तुम्ही घरी जा. हा मी सांगतो त्याला समजून.
शांताराम काका घरी जात नाही, आमच्या समोरच म्हणलं या शिवल्याले समजून सांग, समजून सांग म्हटलं बरोबर.
शिवलाल माया गॅरंटीवर म्हणलं तुला सोडलं म्हणलं आज, पण तू सरपंच साहेबापाशी जाऊन सगळं क्लिअर कर, ठीक आहे? हो हो म्हटलं शांताराम भाऊ, मी आत्ताच म्हणलं सरपंच साहेबाच्या घरी जातो, तिथं म्हणलं सरपंच साहेब ना ग्रामसेवक साहेब चहाच पिऊ राहिले आहे, हा त्याच्यापाशी जातो, मायावाल्या गलतीची माफी मागतो मी, हा ना ते सगळं म्हणलं क्लिअर करतो. ठीक आहे ठीक आहे, जा मग लवकर आताच जा लवकर.
शांताराम काका चांगला मार खाऊ द्यायला पाहिजे होता येले, तवा सुती येत होता.
जाऊ दे ना आता, चालला ना तो सरपंच साहेबापाशी माफी मागाले, आता कायले लोड घेऊन राहिले तुम्ही?
ठीक आहे म्हटलं.
हा मित्रांनो असं झालं म्हणलं आमच्या गावामध्ये घरकुलसाठी. हा ह्या शिवलालची समजूत काढली, समजून सांगितलं त्याले, सरपंच साहेबापाशी पाठवलं, हा माफी मागाले. ह्या लेकाईनं म्हणलं शिवलालले खूप मारलं, लेकाचा डोकसं फोडून टाकलं, एक हात मोडून टाकला, एक पाय मोडून टाकला, लेचा राग मोठा भारी म्हटलं, चांगलं ठोकलं लेकाले. मित्रांनो कमेंटमध्ये लिहून पाठवत जा ना मॅसेज. आता येईन म्हणलं शिवलालले मारलं ते चांगलं झालं का नाही झालं बा, हा कमेंटमध्ये लिहून पाठवत जा थोडं. सांगा मग मित्रांनो आता व्हिडिओ कसा का वाटला तर. अरे बा तुम्ही कमेंट बी नाही मारत बा, कमेंटमध्ये लिहून पाठवत जा व्हिडिओ कसा का वाटला तर. लाईक मारत जा थोडेसे जास्त, लाईक करत नाही तुम्ही व्हिडिओ पाहून घेताना, एवढे चांगले व्हिडिओ बनवतो म्हणलं तुमच्यासाठी हा गावठी भाषेवर, तर तुम्ही म्हणलं व्हिडिओला लाईक करत नाही. हा नवीन आले असन लोक तर म्हणलं चॅनलला सबस्क्राईब करून टाका, आपल्या व्हिडिओ चांगले राहते, समजले का तुम्ही? चला मग व्हिडिओ चांगला वाटला असेल आपला तर लाईक करा, चॅनलला नवीन आले असेल तर सबस्क्राईब करून टाका, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या Patlachi masti या चॅनलवर येत राहते, ते बी कोणते गावठी भाषेत. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार नमस्कार नमस्कार.